हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? भावा बहिणीने मी तर बसली आता पाय मोडून माझा. मी बसली म्हणजे काय, मी स्वतःहून मोडला नाही बरं का. कसं असतं ती वेळ आणि काळ असते भावा बहिणींना,
गाडी बाबा झाली जरा.
बरोबर आहे का नाही?
गाडी झाली काय सगळा गोंधळ झाला. गाडी चढली ना घसरली गाडी.
मामा दिसा नाही की तोंड पण दिसा.
तर मला धडती चालायला याय नाही, उठाय याय नाही, बसाय याय नाही, लय अवघड होऊन बसलंय माझ.
गाडी घसरल्यामुळे बाबा काय सांगायचं
तशीच आंघोळ केली.
बाबा, गाडी घसरली ना पुढचं चाक गेलं तिथं पुढचं चाक.
त्या राजानं माझ्या मागं किरकिर लावली होती का नाही, ते तुम्हाला सांगते, किरकिर मला भवली. आणि हे पोरं तुम्ही म्हणता का नाही लोकांची लेकरं कशाला घेऊन जाते, तर काही लेकरं मायापाशीच असतात. तो का बघा
काय करता, लहान पोरं आहे, लहान बाळ आहे ती, त्याच्यामुळे कसं आहे
कसं दम देते ते बघितलं का काय ये नको ना काय.
माझी मम्मी पण 90 रुपये द्यायला.
आणि हो का एक तर इकडे झोपत बसली या न 90 रुपये दे मला, 3 वह्या आणायच्या ते.
90 नका देऊ.
पण तिला द्यायचंच कुठलं, इथं मलाच पैसा नाही दवाखान्याला, माझा पाय ठसठस करतोय. जा की तुझ्या बापाला मागचा पैसा, आमच्याकडे पैसा आहे का?
बाबाला दारूलाच पैसे आहेत.
मग मी काय करू मग?
मी म्हणला दारूला.
माझ्याकडे नाही तर पैसे, मला नाही मागा बिगायचं पैसे, गप्पस. तुझा बाप म्हणतो का नाही माझे लेकरं सांगून शिकून येडी केली तिकडे जायचं, चल ये घे म्हणतोय का हे पोरगं.
बाबा एवढं झालं तर
हा
नाही झालं.
हो का काय का नुसतं हाणायचं. नाही का कसं हाणतोय बघितलं. जा घरी, पण घरी जा, ए घरी जा.
इकडे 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 इकडे.
तेव्हा तोंड कसं करतोय है ना, घरी जा हाणतोय. ए घरी जा, जा घरी, पळा घरी जा, तुझ्या घरी जा की तुझ्या बापाकडे जा, लाडाच्या बापाकडे तुझ्या जा. हो का असं आहे. मायाच्या पोटी नेतं माणूस, माया करतं माणूस जीवाच्या पलीकडं. म्हणून आपल्याला काय वाटतं का कुणाच्या लेकराला भाऊ म्हणून भाऊ बहिणींना वाईट घडावं कुणाच्या लेकरांबरोबर. पण ते म्हणतात ना देवाची साय आपल्याला.
घरी जा म्हणलं पोरग कसं करता बा, जात बी नाही हा का घरी जा, जा की घरी. नाही जायचं म्हणतो, नाही जा की घरी, तिकडे जा तुझ्या बापाकडे. हा तुझ्या आई बापाकडे जा, आई बापाकडे जा की तुझ्या. एक दुखती या गावापासून 100 रुपये ते वह्या पाहिजे ते आहे का ना संस्कार.
आमचं काय नाही म्हणून मी बी
माझा पाय सुजला किती माहिती, मला चालायला उठायला बसायला दिसतोय का? हो त्या दवाखान्यानं काय फरक नाही पडला, हाडकं मोडल्या ते 5 दिवसांनी बोलावले डॉक्टरांनी. त्याच्यावर हे पोरगं काय करतंय बघ दिसणं हे करतंय हाणतंय, त्या पायाला उलसा धक्का लागला तरी होतंय. हा सारखं अंगठा सुटतं, अंगठा नको सुटतो. इटाला इटाला करा, इटाला इटाला करा. चंद्रभागेच्या तीरी
कसं करतोय?
उभा राही विटेवरी, तो पहा विटेवरी खाली. पैसे बिशे काय नाही आमच्याकडे, आम्ही लागलोय आमच्या मारा जायचं बापा कोंडा घ्यायचं, वह्या आणायच्या, पुस्तक आणायचे,
इतल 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 इतल
काय आणायचं ते आणायचं. मग देत नाही तिथं मी काय करू मग?
इतल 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 इतल.
बरोबर आहे का नाही भाऊ? बहीण हिचा पप्पा हिला पैसे देत नाही तर म्हणजे मी काय करणार आहे? काय म्हणणं आहे तुझं, काय करावं आम्ही?
मामा सुद्धा काही पण घेत नाही, कोण बोलून मला म्हणते.
अगं पण तुझं म्हणणं काय आहे मग? तुझं बाप तुझा पैसे देत नाही तर तुझं म्हणणं काय आहे माझ्या पुढं? इकडे इकडे तुझं म्हणणं ऐकून घेऊ दे, इकडे इकडे. हा तुझं म्हणणं सांग की मला काय आहे. इकडे वया घ्यायच्यात ना, इकडे
लाडू
इकडे चल लवकर, रडा वरडा नको लावू मला.
मी नाही येणार म्हणलं.
मग वया नाही, वया नाही त्या.
हा? आई इकडे.
इथं आलं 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 इथं आलं.
इथं आले, इथं आले, इथं आले, इथं आले, इथं आले. कसा हात वाजवतोय माझा. इथं आले, इथं आले.
तो लगेच वही नाही घेऊ देत मला, नाही पण देत नाही.
पडली. ओ पडली. ओ झोपा मला. झोपव, झोपव मला, झोपव. हा हा हा.
केस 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 केस.
यो.
मला रस वाढायला लागते ना, मग ते आपण वाढणार आहे.
अयो, हाड हाड मग मला, हाड हाड झोपव. झोपव मला.
हाल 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 हाल.
येडं झोप.
आज मला
झोप. झोप. कसं पोरगं हे करतं हे.
इकडे की.
काय आहे का ते? कुणी आणले डाळिंब?
का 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 का
डाळिंब कोणी आणले? कधी?
सकाळी.
चल.
का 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 असं करा, असं करा. करा करा इकडे.
जाऊ कुत्रा येते, जाऊ कुत्र.
आपाच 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 आपाच. इतल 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 इतल.
कर कर. हा हा म्हण गाणं येत्याला म्हणून दाखव. हा ह्या किती भांडणं झाले, तणणं झाली काय बाप. मला तर लेकरं यायचे राहते ते का भाऊ बहिणी. अयो, आणि काही लेकरं अशी करते ती येऊन हानमार करते ते हानमार.
यू यू हो पोरग पायाला कसं हाणतंय मुदाम. काय रे नाराज पळाय? अरे तू काय मला, अरे तू ए नारसाळे तोंडात ना बोट काढते रे सारखं सारखं तोंडात पोरग आणतं बोट. इथं आलं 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 इथं आलं. पाया पड देवाच्या. देव बाप्पा देव बाप्पा देव बाप्पा देव बाप्पा पड पाय देव बाप्पा. अंगठा नको की घालू सारखं तोंडात. असं नाही, अवकाश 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 कर. देव बाप्पा सुखात चल पळा घरी चल निघ. पाहिलं दुखायला लागलं माझं.
तिकडं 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 चला चला.
हो हो.
पाया बाहेर पडतोय बरं का. पाया बाहेर पडायला दुखतोय पाय.